आहे उपयोग झालेला आहे बरं पेत्र, ना कोणाचा उपयोग झाला पेत्र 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 म्हणजे काय आहे येशूचा शिष्य आहे शिष्य आणि या शिष्याच काय झालेलं आहे उपयोग झाला वाचा त्याचा लुकृषी वर्धमनाचा पाचवा अध्याय आणि काही वचन मध्ये सांगितलं मी वाचतो तुमच्यासाठी वाचते ना पाचवा अध्याय चौथा पाचवा किती पाचवा एक ते काय वाचा नंतर असे झाले की लोकसमुदाय त्याच्या जवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गणेशर सरोवराच्या किनाऱ्यापाशी उभा होता तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लागलेले ला दोन मछवे पाहिले त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धुत होते त्या मछव्यापैकी शिमोना एक शिमोनाचा होता त्यावर चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले मग तो मचव्यात बसून समुदायात शिक्षण देऊ लागला आपले बोलणे संपवल्यावर त्याने शिमोलाला म्हटले खोल पाण्यात हाकार मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा शिवनाने त्याला उत्तर दिले गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही तरी आपल्या तसे केल्यावर माशाचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली तेव्हा त्याचे साथीदार दुसऱ्या मच्यात होते त्यांनी येऊन आपल्याला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्याच खुणवले मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले किती भुडु ये ले ले की ती बुडू लागले हे पाहून शिमोन पित्र येशूच्या पाया पडून म्हणाला प्रभू माझ्यापासून जा कारण मी पापी मनुष्य आहे कारण त्यांनी धरलेला माशाचा भोळका पाहून तो त्याच्यावर असलेले सर्वजण विस्मित झाले होते तसेच शिमोनाचे भागीदार जगदीचे मुलगे याकोब यवान हेही विस्मित झाले होते तेव्हा येशू म्हणाला म्हणाला आणि एक ठिकाणामध्ये इथं असं सांगितलं मग पाचवा हात्या मध्ये येशु त्याला म्हणाला काय करा माझ्या मागे या असा शब्द आहे पाचवाचा अध्याय त्याच्यामध्ये पण पाचवा चौथा अध्याय आणि अठरा ते काही वचन नंतर गार्वी समुद्रा जवळून तो चालला असता त्याने पेत्र म्हंटलेला शिमो व त्याचा भाव आंद्रिया दोघांना भावांना समुद्रात पाक टाकताना पाहिले कारण ते मासे धरणारे होते त्याने त्यांना म्हटले माझ्या मागे चला म्हणजे मी तुम्हाला मासे धरणारा करू लागले ते जाळी सोडून देऊन त्याला अनुसरले म्हणजे या पेत्राचा पेत्राला काय केलेला आहे हे फर्स्ट नंबर शिष्य आहे बोला ना किती नंबर आहे फर्स्ट नंबर फर्स्ट नंबर शिष्य आहे आणि या शिष्याचा सगळ्यात महत्वाच कि त्यांनी काय केलेलं आहे त्यांनी सगळ्यात महत्वाचं कि त्यांनी काय केलेलं यशूच सांगण्यावर काय केलेलं आहे के ऐकलेलं आहे hmm. साठी काहीतरी केलं के पाहिजे आणि केलं तर काय उपकर नाही देवासाठी hmm. तुम्ही आणि मी काय करतोय प्रार्थनेला बसतो आराधनेला बसतो याला कोणाचा फायदा आहे सांगा बरं माझा फायदा आहे का बाळकाचा फायदा आहे का हा कोणाचं काय होणार आहे का कोणाचा फायदा आहे तुमचा फायदा आहे आता या पेत्राला परमेश्वरांनी बोलावलं तर त्याचा काय फायदा होता त्याला काय म्हंटल तू काय धरणारा होणार आहे माणसे धरणारा होणार आहे मासे धरवून त्याला काय बनवलंय माणसं माणसं धरणारा माणसं कस काय धरले त्यांनी तो ज्या वेळेस पेत्राला तुम्हाला माहितीये आहे का पेत्राने ज्या वेळेस पहिलं भाषण केलं त्यावेळेस भाषण ज्या वेळेस पवित्र आत्म उतरलेला प्रेक्षितांच्या कृत्यामध्ये सांगितलं प्रेषिताच्या कृत्याचा दुसरा आध्याय त्याच्यामध्ये सांगितलेलं वचन आहे की ज्या वेळेस पेत्र बोलू लागला मग दुसरा आध्याय एक ते काही वचन आहे नंतर ते पास म्हणजे पन्नास दिवशी आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले असता आकाश मत मोठ्या वाऱ्यावर व आकाशातून ना झाला ज्या घरात ते बसले होते सर्व त्याने ते भरले म्हणजे कशाने भरलेले आहे पवित्र आत्मे बोला ना कशाने भरलेले आहे पवित्र आत्मे पवित्र आत्म्याने भरलेले आहे आणि त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं की पेत्राने त्यावेळेस काय केलेलं आहे देवाचा संदेश सांगितले हां। काय सांगितलं संदेश संदेश सांगितलं त्याचा उपयोग कशासाठी झाला सेवेसाठी बोला ना कशासाठी झाला सेवेसाठी झाला आपला काय उपयोग होतो देवाच्या सेवेसाठी ते पाहिजे आपल्याला छोटीशी छोटी गोष्ट साठी आपल्या तर काहीतरी काय झालं पाहिजे उपयोग झाला पाहिजे चर्च मध्ये पाळकासाठी कुटुंबासाठी परिवारासाठी चर्च मध्ये चर्चला काय लागतंय चर्चला हे लागतंय ते लागतंय जागेसाठी आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपला काय झाला पाहिजे उपयोग झाला पाहिजे त्यांनी काय सोडलेलं आहे पेत्राने जाळी सोडलेली आहे त्यांनी नाव सोडलेले जाळीत पडलेलं आहे माशे काय केलेलं आहे सोडून दिलेला आहे आणि कोणाच्या मागे गेला तो येशूच्या यशूच्या मागे गेला त्याला कळालं आता हे माशेन एक दिवशी आहे जाळी पण तुटून जाणारी नाव पण काय होणारे तुटून जाणारे आणि तो बायको सोडून काय करू लागलेला आहे सेवेला बायबल मध्ये असं सांगितलं की नी त्याला एक पत्नी होती त्याच्या सासूला ताप आला आणि तापाला काय केले दटवलेलं आहे म्हणजे सगळं सोडून तो कोणा मागे गेलेला आहे की माझा उपयोग साठी झाला पाहिजे आपला होतोय का उपयोग हा आता पास्टरी माझा उपयोग होते पण माझ्या लेकरांचा पण काय झाला पाहिजे उपयोग झाला पाहिजे आपला हे हात दिला ना हाताचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे काही काय लोक एवढे शाने असते काही नाही पैसे दिले म्हणजे झालं अरे पैसे दिले म्हणजे झालं नाही हात काहीतरी उपयोग कोणत्या को सेवेसाठी आला तर थोडासा झाडू मार चटई टाक काहीतरी लोकांना सुवार सांग काहीतरी काम कर सात लोकांना या पैत्राने काय केलं सात लोकांना वेगळं केलं कशासाठी पंक्ती सेवा ज्या वाढायसाठी आणि ते लोक कशाने भरलेले आत्म्याने भर पवित्र आत्म्याने भरलेले सेवा साठी प्रत्येक व्यक्ती कसा पाहिजे आत्म्याने भरलेला पंक्ती वाढायसाठी कोणचं पाहिजे आत्म्याने भरलेला बघा ना इकडे बघा ना पंक्ती वाढायसाठी कोण पाहिजे आत्म्याने आत्म्याने भरलेला त्याच्यानंतर ट्रिपल वाजवायला पण कसा पाहिजे भरलेले लोक पुढे पाहिजे कोणाला बाजार नाही भरवायला सांगितला त्या लोकांनी काय केलं कोणाला घेतलं का काही काय बायबल मध्ये सांगितलं की त्यांनी किती लोकांची निवड केलेली आहे सात जण सात जणांची निवड केलेली आहे किती जणांची निवड केलेली आहे बोला सात जणांची निवड केलेली आणि सात जणांचे नाव तुम्ही कृषी रज कृत्याचा सावा आज आणि पाच वर्षांमध्ये मी तुम्हाला सांगतो तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या लक्ष द्या या सात कशासाठी निवडलेला आहे पंक्ती सेवेसाठी हा बायबल मध्ये सांगितलं सहावा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये सांगितलं तेव्हा बारा प्रशिक्षणांनी शिष्यगाणाला बोलून म्हटले आम्ही देवाचे वचन सांग सा... सांगण्याची सोडून पंक्ती सेवा करावी हे ठीक नाही तर बंधूजनो तुम्ही आपल्या पवित्र आत्म्याने ज्ञानाने पूर्ण असे सात प्रतिष्ठित पुरुष शोधा hmm. आणि शोधून काढा त्यांना आम्ही या कामावर नेमूरॉट कोणच्या कामासाठी नेमलेलं आहे जेवण वाढायला जेवण वाढायसाठी hmm. काय लागणार आहे आत्मा दुसरी गोष्ट काय लागणार आहे ज्ञान लागणार आहे परमेश्वर आपल्या चर्च मध्ये पण तीच पद्धत आहे मी कोणाला उभं नाही करेल मला कळलं हे लोक येतात कंटिन्यू चर्चला तो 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 कर काम करतात मी त्यांना चेक करतो बाहेरून मला कळत कसं आहे बोलणं कसं आहे काही काही एक वागतात बाहेर वागतात आणि चर्च मध्ये येऊन होते मी मला आत्म चालवते मला मी माझ्या बुद्धीने नाही चालत तर मला देवाचा आत्मा ज्याला सांगन मी त्याला काय करेल या वारा प्रेषितांना कुणी सांगितलं बोला ना कुठे सांगितलं देवाच्या पवित्र देवा आत्म्याने सांगितलं आणि पवित्र आत्म्याने एक गोष्ट सांगितली देवाने की हो आत्म्याने व ज्ञानाने पूर्ण असे सात पुरुष पुरुष काय करा तुम्ही निवडा निवडा कशासाठी देवण वाढायसाठी आपला उपयोग झाला पाहिजे ना आणखी काय झाला पाहिजे उपयोग आता सात लोकांचा उपयोग कशासाठी झाला बोला कशासाठी उपयोग झाला जेवण वाढायसाठी एक चार दिवस येणार व्यक्ती म्हणतो पास्टर आम्हाला पुढे उभं करा मास्टर काय का, का। पास्टरला कोण चालवतोय देवाचा आत्मा याला लय भारी ट्रिपर वाजव देतो याला लय वाजव देतो याला लय बाबा तू तिथेच धाम आम्हाला देवाचा आत्मा तुझ्याबद्दल सांगत नाही कोणी कोणी म्हणतात पास्टरने आम्हाला प्रार्थनाच सांगितली नाही पास्टरने आम्हाला आराधनाच सांगितली नाही आम्हाला काय मानच दिला नाही सन्मानच नाही दिला अरे बाबा तुला सन्मान पाहिजे असेल तुला मान पाहिजे असेल तर सगळ्यात महत्वाचं तुला, तुला आत्मा तुझ्याकडे पाहिजे दारू पिशील बिड्या पिशील सिगरेट पिशील सगळं पिशील मला चर्च मध्ये प्रार्थना दिली सगळे नाटक करायचे म्हणजे मला आराधना दे कस काय देणार आहे बारा बिसी बायबल मध्ये असं सांगितलं की त्यांना आत्म्याने सांगितलं की सात पुरुष काय करायचे आहे जेवण वाढायसाठी निवडायचे जे। पण ते लोक कसे पाहिजे आत्म्याने भरलेले पाहिजे ते लोक कशा पाहिजे ज्ञानाने पूर्ण लोक पाहिजे अशा लोकांना काय करायला लावलेलं आहे वेगळं करायला उभं करायला लावलेलं आहे ॉड कोणी आलं उभं करायला लावलं काय हा इथं पण सगळं नाटक करायचे सगळे सणवार करायचे बारा महिने आणि चर्च मध्ये यायचं <laughs> आणि मनाची आराधना करायची ना आम्हाला स्थान द्या तुमचा आणि माझा विषय काय आहे उपयोग झाला तुमचा आणि माझा देवाच्या सेवेसाठी से काय झालं पाहिजे आंटी उपयोग उपयोग झाला पाहिजे आपण लय पैसे आवले लय सगळं काय आपल्या गडगड श्रीमती आयशु आरामे देव म्हणतो मी अशा व्यक्तीला उभा करतो माझा आत्मा पाहिजे त्याच्यामध्ये माझं बायबलचं ज्ञान पाहिजे अशा लोकांना मी काय करत आहे उभं उबाकर करत म्हणजे आज आपण झाडू मारायसाठी आपला उपयोग झाला पाहिजे जेवण वाढायसाठी पण पहिली गोष्ट आपल्यामध्ये काय पाहिजे पवित्र आत्मा पवित्र आत्मा पाहिजे पवित्र आत्मा पाहिजे पवित्र आत्मा असणाऱ्या लोकांना देवाचं ज्ञान असणाऱ्या लोकांना काय होणार आहे कोण निवडणार आहे त्याचा उपयोग कोण करून घेणार आहे परमेश्वर करून घेणार आहे असं तुम्ही आज आहे की माझा उपयोग तर होणार नाही तुमचं लक्ष कुठं पाहिजे देवाकडे पाहिजे तुम्ही काय केलं पाहिजे देवाचं ज्ञान तुमच्याकडे असलं पाहिजे देवाचा पवित्र आत्मा तुमच्याकडे असलं पाहिजे तुम्हाला पिछ्याची ओळख पाहिजे पुत्राची ओळख पाहिजे 干啥了？ पाण्याची काय गरज होती येशूला माहित होतं की हा कामाचा माणूस आहे जे कामाचे लोक आहेत जे उपयोग देवाच्या से सेवेसाठी उपयोगी असणाऱ्या लोकांना येशू देव त्यांच्याकडे जातो लुया येशू त्यांच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो माझ्या मागे जर तुम्ही आणि मी येशूच्या मागे जात नाहीये तर आपलं काय उपयोग नाही देवाच्या सेवेसाठी जाळी जोडून दिली त्यांनी काय सोडलं बरोबर जाळी सोडली नाव सोडलं परिवार सोडलं मागे जात आहे इशू मागे आपण इशू कडे तो बायको व्हायसाठी नवरा मिळवण्यासाठी इशू कडे आपण खायसाठी आरोग्य व्हायसाठी बांगला दे गाडी दे जमीन दे जायदाद दे इस्टेट दे मागे काय यायचं आहे तो आपल्याला देवाच्या राजामध्ये काय करणार आहे घेऊन जाणार आहे सगळ्यात महत्वाचा तो आपल्याला काय देणार आहे लक्ष द्या तो आपल्याला काय देणार आहे काय क्षमा आहे त्या ठिकाणामध्ये काय म्हणलं येशू मी बापी आहे माझ्यापासून तुम्ही काय वा आणि येशू क्रिस्तानी त्याला काय केलं बापाची क्षमा केलेली आहे आणि मग वर्ष वर्षपणाच्या मागे फिरलं पेत्रिशूच्या शिशूच्या मागे फिरला आणि मागे फिरून नंतर शिवटी त्याला काय मिळालं पवित्र आत्मा मिळाला प्रेषिच्या कृतीच्या दुसऱ्या आध्यामध्ये सांगितलं की आग्नीचा अभिषेक झाला काय सांगितलं जीवा उतरला प्रत्येकावर एक एक आशा वाचल्या म्हणजे त्यांना त्यांच्या वर कोणता आत्मा उतरलेला अग्नीचा पवित्र आत्मा उतरलेला कोणता आत्मा उतरलेला अग्नीचा पवित्र आत्मा म्हणजे अग्नीचा पवित्र आत्मा उतरलेला आहे ज्या पवित्र आत्मा उतरलेला आहे हो त्यावेळेस ते सामर्थ्याने भरलेले आहे हो ते देवाच्या अभिषेकाने भरलेले आहे हो त्यांचा उपेर त्यांनी त्यांच्या शरीराचं शरीर पण देऊन टाकलं शरीराचा पण उपयोग झाला yes. शरीराचा उपयोग सेवेसाठी तुला से हात से कराय शरीराचा उपयोग देवाच्या सेवेसाठी झाला पाहिजे yes. काय काय लोक जपत नको मारायला नको चला आमचं बायबल कॉलेज झाले पाच वर्षाचं बायबल कॉलेज झालं दहा वर्षाचं अरे तू दहा वर्षाचं बायबल कॉलेज जरी झालं तर तुझ्या शरीराचा उपयोग देवाच्या सेवेसाठी झाला तू म्हाता जरी झाला म्हातारापणामध्ये तुझा उपयोग कोणासाठी झाला पाहिजे Dewe� साठी झाला पाहिजे तू आजारी जरी असला तर तुझा तु उपयोग कोणासाठी झाला पाहिजे देवाच्या सेवेसाठी झाला पाहिजे परमेश्वरने तुम्हाला याला काय पदवी दिलेली आहे प्रेषित म्हणून पदवी दिलेली आहे सामर्थ्य दिलेलं दिले आहे त्याच्या सावलीने पेत्राच्या सावलीनी लोक काय होऊ लागले बरे होऊ लागलेले आहे देवाच्या सेवेला उपयोगी आपण पडायचा आहे म्हणायचं नाही कोणी मोठ नाही कोणी काय नाही सगळे कसे आहे सारखे सारखे आहे देवाचे सेवक आहेत आपण yes. देवाचे ब्रदर आहे सिस्टर आहे लो, देवाचे लोक आहेत आपला उपयोग कोणासाठी झाला पाहिजे सेवेसाठी देवाच्या सेवेसाठी पेत्राने शेवटी शेप म्हणून पावलं पेत्र पेत्राला पेत्रा उलट टांगून काय केलं बायबल मध्ये तसा उल्लेख नाही पण इतिहासकर सांगतात इतरचे लोक सांगतात की पेत्राला काय करून टाकलेलं आहे उलट टांग उलट टांगून त्याला काय त्याला असं वधस्त कामावर देतो ते तो म्हणे मी त्या योग्यतेचा नाही म्हणे माझं डोकं कुठं पाहिजे पाया पायाजवळ म्हणजे तो मरता मारता सुद्धा तो काय करून गेला की प्रभू माझा डोक्याचा काय कुठे आपण एवढा पैसा देतो तेव्हा पैसा खर्च करतो का सेवेसाठी शक्ती खर्च करतो का बुद्धी खर्च करतो का आणि लोक काय म्हणतात चार दिवस येतात आणि म्हणतात आम्हाला सन्मान द्या आम्हाला मान द्या सन्मान आणि मान बाळक देऊ शकत नाही पाळकाला ज्या वेळेस वरून हा आत्मनं भरलेला आहे हा न्यायाने भरलेला आहे तर त्यावेळेस त्या लोकांचा उपयोग होणार आहे उपयोग होणार नाही बायबल घेतील पण त्यांच्या ज्या लोकांमध्ये काय काय हिंडतेत बायबल घेऊन हिंडतेत आणि दारू पितात काय करते शिव्या देतात लफडे करीत वाईट वाघ येते वाईट पाहतेत काय नाही त्यांच्यात ज्ञान नाही त्यांच्याकडे ज्ञान नाही आणि दुसरी पहिली गोष्ट काय नाही पवित्र आत्मा नाही आत्मा नाही तुम्हाला त्या वेळेस त्या ठिकाणी मध्ये असं सांगितलं पंक्ती सेवेसाठी सुद्धा परमेश्वर कोणचे लोक निवडत आत्म्याने भरलेले आत्म्याने भरलेले आले लोया कोणच्या आत्म्याने देवाच्या आत्म्याने आत्म्याने भरलेले लोक त्या काम करायसाठी लागतात चर्च मध्ये कोणी उठून उभं नाही राहू शकत नाही राहू शकत देव देव पाळकाला चालवित आहे आज आपलं मला सांगायचा उद्देश काय आहे की आज आपल्या आपल्या सगळ्यांचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे सेवेसाठी सेवेसाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला उपयोग कोणासाठी झाला पाहिजे सेवेसाठी सेवेसाठी आपलं शरीर जरी अर्पणाची वेळ आली ना तर काय करत येशू शरीर काय केलं अर्पण केलं अर्पण झालं इशूच वलडाचा कोकरा झाला तो आपल्यासाठी म्हणून वलडन पाळायची गरज नाही आता आता इशू आपल्यासाठी काय झालेला आहे तो कोकरा झालाय आपल्या काय झालेला आहे बलिदान झालेला आहे त्याचा उपयोग कोणासाठी झालाय आपल्यासाठी देवा देवाच्या से सेवे गौरवासाठी आपल्यासाठी तसंच पेदर बारा ब्रिशिर यांचा सगळ्यांचा उपयोग कशासाठी झालेला आहे सेवेसाठी सेवेसाठी आपलं पण आपल्या प्रत्येक वस्तू पासून तर नखाच्या नखापासून केसापर्यंत आपला उपयोग कशासाठी झाला पाहिजे सेवे सेवेसाठी आपल्या पैशाचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे सेवेसाठी सेवेसाठी आपल्या जमिनीचा आपल्या फळाचा आपल्या एक गोष्टीचा कशासाठी उपयोग झाला पाहिजे सेवे सेवेसाठी आणि आज ज्या वेळेस तुम्ही या गोष्टी करणार आहे मध्ये सांगितलं की पेत्राचं नाव प्रिषदाच्या कृत्यामध्ये आले लोह्या व प्रगती करण्यापर्यंत त्याचं नाव आहे आज सगळ्यात महत्वाचा किती मोठा मान त्याला मिळालेला आहे तुमचा माझा उपयोग झाला तर देवाच्या राज्यामध्ये आपल्याला मान मिळणार मान मिळणार आहे सन्मान मिळणार आहे नाहीतर असा उपयोग नको ते लोक कशानी पाहिजेत आत्म्या गोष्टी शिकवले आत्म्याने आणि ठीक आहे वाचनाद्वारे देव तुम्हाला मला आशीर्वाद करू